Kumthekar रस्त्यावर सार्वजनिक नवरात्र उत्सव साजरा करणाऱ्या नवनाथ मित्रमंडळाने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा 100 वर्षाचा इतिहास देखाव्याच्या माध्यमातून मांडला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ येत्या दसऱ्याला 100व्या वर्षात पदार्पण करत आहे. या निमित्तानं कुमठेकर रस्त्यावर सार्वजनिक नवरात्रोत्सव साजरा करत असलेल्या नवनीत मित्र मंडळाने यंदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा 100 वर्षाचा इतिहास सांगणारा देखावा साकारला आहे. यात संघाबद्दलची सर्व माहिती दाखवण्यात आली आहे. संघ प्रचारकांचे फोटो लावण्यात आले आहेत. एका चित्रफितीच्या माध्यमातून संघाची स्थापना, संघाचे आत्तापर्यंतचे सरसंघचालक आदींची माहिती देण्यात येत आहे. नागरिकांनी हा देखावा पाहावा आणि संघाबद्दलची माहिती जाणून घ्यावी असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष संतोष फडतरे यांनी केलं आहे.
नमस्कार, मी संतोष दत्तात्रय फडतरे. आपण यावर्षी संघाला 100 वर्ष पूर्ण होते, त्यानिमित्ताने संघ शताब्दी वर्ष हा कटआउट मधला देखावा या ठिकाणी सादर केला आहे. म्हणजे संघाचा प्रारंभापासून जो आतापर्यंतचा जो प्रवास आहे तो थोडक्यात याद्वारे आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. बाहेरच आपण सगळे जे काही संघाचे प्रचारक आहेत त्यांचे पूर्ण कटआउट लावलेले आहेत आणि जे आपले सगळे नेते आहेत त्यांचे संचलन आपण याद्वारे थोडक्यात दाखवलेलं आहे आणि पूर्ण संघाचा प्रवास आणि एक व्हिडिओ पण आपण त्याचा या ठिकाणी लावलेला आहे.
संघाचे जुने जाणते कार्यकर्ते मंडळाच्या या देखाव्याचं कौतुक करत आहेत.
नमस्कार, मी अमित कंक, भारतीय जनता पार्टी कसबा मतदारसंघ उत्तर मंडळाचा अध्यक्ष. आमचे मित्र संतोष फडतरे यांनी नवनीत मित्र मंडळाच्या देखाव्यात संघाला जे शताब्दी वर्ष पूर्ण होत आहे त्याचा देखावा या ठिकाणी केला आहे. संघाच्या सुरुवातीपासून जे आतापर्यंतचं जे संघाचं कार्य आहे, त्याचे मूळ आहेत, त्याचे वेगवेगळे भाग आहेत, त्या संघाचं सर्व या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी सगळं केलं. मी नागरिकांना विनंती करतो व त्यांना म्हणतो की हा देखावा पाहण्यासाठी त्यांनी या ठिकाणी यावं व संघाचं जे काय कार्य आहे ते लोकांपर्यंत पोहोचवावं.
नमस्कार, मी उदय माधव लेले. संघाला यावर्षी 100 वर्ष पूर्ण होत आहेत. त्या निमित्ताने आपल्या नवनीत मित्रमंडळ संतोष फडतरे यांनी एक चांगली कल्पना या ठिकाणी मांडली आहे. 100 वर्ष जो संघाचा प्रचार झाला, ज्या देशात समर्पण ही खऱ्या अर्थाने सामाजिक संस्था कुठली काम करते तर ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ करते. आणि प्रत्येक कुठलाही अडचणी होते, आपत्ती होते, समाजात वेगवेगळ्या अडचणी होते, तेव्हा संघ हा 100% त्यात पूर्ण पुढे असतो आणि प्रत्येक येणाऱ्या अडचणींना मात करण्याचं त्याच्याकडे कसब आहे. त्याकडे त्याच अर्थाने खऱ्या अर्थाने घडवलेले कार्यकर्ते आहेत. आणि या 100 वर्षात किती कार्यकर्ते घडले, तो प्रवास कसा झाला आणि समर्पण आणि हे राष्ट्रासाठी समर्पण ही भावना फक्त जी एकाच सामाजिक संस्थेत आहे ती त्या संघात आहे. त्याचा पूर्ण प्रवास त्यांनी या ठिकाणी हे केलाय. 30 एक कटआउट आहेत ज्यांनी त्यांच्या आयुष्यात 40-40, 50-50 वर्ष समर्पण केलं आणि प्रचारक म्हणून संघाचं काम करत राहिले. संघाचा प्रचार करताना आज संघाचाच जो प्रचारक होता असे मोदीजी भारत देशाचे पंतप्रधान झालेत. जे स्वयंसेवक आहेत असे देवेंद्रजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. हा जो एक या विचारांचा लढा आहे आणि त्याचा जो विजय आहे, त्याकरता जी 100 वर्षाची अनेक कार्यकर्त्यांचे कष्ट आणि त्यांनी केलेले परिश्रमावर हे सगळं घडलेलं आहे. याचं एक उदात्त चांगलं उदाहरण या मंडळाने घालून दिलं, त्याबद्दल मंडळाचे मनापासून आभार.